नोटाबंदीच्या निर्णयानंतर मोठ्या प्रमाणावर कॅशलेस व्यवहार वाढताना दिसत आहेत. पेटीएम या डिजिटल वॉलेट कंपनीला मात्र काही ग्राहकांनीच गंडा घातला आहे. पेटीएमला तब्बल सहा लाख पंधरा हजार रुपयांचा चुना लावल्याचं समोर आलं आहे. सीबीआयने कलकाजी, गोविंदपुरा आणि साकेत येथील काही नागरिकांसह पेटीएमशी संबंधित असलेल्या वन सत्त्याण्णव कम्युनिकेशन्स या कंपनीच्या अज्ञात अधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पेटीएमचे अधिकारी एम शिवकुमार यांनी ही तक्रार दाखल केली आहे. सीबीआयच्या प्रवक्त्याने यापूर्वीही अशा प्रकारे अशा अनेक खासगी तक्रारींचा तपास सीबीआयने केला असल्याचं स्पष्ट केलं. मात्र फक्त सहा लाख रुपयांच्या फसवणुकीचा तपास देशातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सीबीआयने करावा का, याविषयीही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या कालावधीत अठ्ठेचाळीस प्रकरणांमध्ये ग्राहकांनी मागवलेल्या वस्तू डिलिव्हरीही करण्यात आल्या आणि नुकसान भरपाईची रक्कमही त्यांना देण्यात आली. म्हणजेच ग्राहकांना त्यांनी मागवलेलं उत्पादन मिळालं, ते सदोष असल्याची तक्रार केल्यानंतर त्यांना रिफंडही मिळालं आणि ते उत्पादन कंपनीने ग्राहकांकडून परत घेतलेलं नाही, असं एम शिवकुमार यांनी तक्रारीत म्हटलं आहे. या सर्वांना मिळून सहा लाख पंधरा हजार रुपये देण्यात आले. या प्रकरणी सीबीआयने कलकाजी, गोविंदपुरा आणि साकेतमधल्या नागरिकांसह पेटीएमशी संबंधित कंपन्यांच्या अज्ञात अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर पेटीएमच्या जाहिरातीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो झळकल्यामुळे मोठ्या प्रमाणावर टीका झाली होती. मात्र कॅशलेस व्यवहारांना ग्राहकांनी दिलेल्या पसंतीमुळे पेटीएमचा व्यवहार वाढलाही आहे आणि युजर्सची संख्या देशभरात दहा कोटींच्या घरात पोहोचली आहे.